अकिवाट इथून महापुराच्या पाण्यात वाहून गेलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागदार यांचा मृतदेहाचा अवशेष कर्नाटकातील देसाई इंगळी इथल्या नदीकडच्या ऊसाच्या शेतात आढळून आलाय. 5 महिन्यांपूर्वी शिरोळ तालुक्यात प्रलयंकारी महापुरानं थैमान घातला होता. अकिवाट बस्तवाड दरम्यान पुलावरून पुराचे पाणी वाहत होते. त्याच पाण्यातून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इक्बाल बैरागदार, सुहास पाटील, अण्णासाहेब हसुरेसह शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर ट्रॉलीतून मार्गक्रमण करत बस्तवाडकडे जात होते. पाण्याखालील रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली आणि बैरागदार, पाटील, हसुरेसह इतर मंडळी पुराच्या धारेत वाहून गेले. काही जण बचावले तर सुहास पाटील, अण्णासाहेब हसुरे हे पाण्यात पडून मयत झाले होते. त्यांचा मृतदेह शोध पथकास सापडला, परंतु माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांचा शोध लागला नाही. म्हणून आज अखेर घरच्यांसह नातेवाईक, मित्रमंडळी अस्वस्थ होते. परंतु आज कर्नाटकातील देसाई इंगळी इथं नदीकाठच्या ऊस शेतात ऊसतोड झाल्यानं त्या ठिकाणी एका मृतदेहाचे अवशेष आढळले, तर त्याजवळ असणारा मोबाईल तसेच कपडे यावरून सदर मृतदेह इक्बाल बैरागदार यांचं असल्याचं नातेवाईकांना खात्री पटली आहे असं समजतंय. दरम्यान अंकली पोलीस ठाणे हद्द असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. सर्वांशी प्रेमानं, आदरानं वागून सातत्यानं समाजकारण, राजकारणात वावरणारे इक्बाल बैरागदार यांच्या घरच्यांना, नातेवाईक तसंच मित्रमंडळींना इक्बाल मिळावेत असं खूप आतुरता लागून होती. ती 5 महिन्यानंतर अखेर आज संपली आहे.